नवऱ्याने आधी 15 लाख मागितले, मग बॉससोबत शरीर संबंध ठेवायला सांगितले.
नवऱ्याने आधी 15 लाख मागितले, मग बॉससोबत शरीर संबंध ठेवायला सांगितले.
तर मित्रांनो, नक्की काय आहे संपूर्ण बातमी पाहूयात.
तर मित्रांनो, नक्की काय आहे संपूर्ण बातमी पाहूया.
सॉफ्टवेअर इंजिनियर पती कोणत्या थराला जाऊ शकतो याचा प्रत्यय कल्याणमधील एका प्रकरणावरून समोर आलाय.
सॉफ्टवेअर इंजिनियर पती कोणत्या थराला जाऊ शकतो याचा प्रत्यय कल्याणमधील एका प्रकरणावरून समोर आलाय.
सोहेल शेख हा सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. तो कल्याण पश्चिमेला प्रतिष्ठित अशा सर्वोदय पार्क परिसरात राहतो.
सोहेल शेख हा सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. तो कल्याण पश्चिमेला प्रतिष्ठित अशा सर्वोदय पार्क परिसरात राहतो.
पण त्याचे आपल्या पत्नीबरोबर त्यांनी जे कृत्य केलंय त्यामुळे सर्वच जण हादरून गेले आहेत.
पण त्याचे आपल्या पत्नीबरोबर त्यांनी जे कृत्य केलंय त्यामुळे सर्वच जण हादरून गेले आहेत.
त्याने आपल्या पत्नीसमोर अशा एक एक मागण्या ठेवल्या की सर्वच जण अवाक झाले आहेत.
त्याने आपल्या पत्नीसमोर अशा एक एक मागण्या ठेवल्या की सर्वच जण अवाक झाले आहेत.
मागण्यांबरोबर तो नको त्या गोष्टींसाठी सुद्धा जबरदस्ती करत होता, पण तेवढ्यावरच त्याचं भागलं नाही.
मागण्यांबरोबर तो नको त्या गोष्टींसाठी सुद्धा जबरदस्ती करत होता, पण तेवढ्यावरच त्याचं भागलं नाही.
त्याने त्यापुढचे पाऊल उचलत सर्व मर्यादाच ओलांडल्या आहेत.
त्याने त्यापुढचे पाऊल उचलत सर्व मर्यादाच ओलांडल्या आहेत.
सोहेल शेख हा सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. कल्याण पश्चिमेला तो राहतो.
सोहेल शेख हा सॉफ्टवेअर इंजिनियर आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये राहणाऱ्या एका तरुणीसोबत त्याचा विवाह झाला होता.
कल्याण पश्चिमेला तो राहतो. छत्रपती संभाजीनगरमध्ये राहणाऱ्या एका तरुणीसोबत त्याचा विवाह झाला होता.
हा त्याचा दुसरा विवाह होता. जानेवारी 2024मध्ये त्यांनी विवाह केला.
हा त्याचा दुसरा विवाह होता.
त्यानंतर तो दुसऱ्या पत्नीसोबत कल्याणमध्ये राहत होता.
जानेवारी 2024मध्ये त्याने विवाह केला. त्यानंतर तो दुसऱ्या पत्नीसोबत कल्याणमध्ये राहत होता.
लग्नाला 2-3 महिने झाल्यानंतर सोहेल हा आपले रंग दाखवू लागला.
लग्नाला 2-3 महिने झाल्यानंतर सोहेल हा आपले रंग दाखवू लागला.
तो पत्नीला त्रास देऊ लागला. त्याने पत्नीकडे 15 लाखांची मागणी केली.
तो पत्नीला त्रास देऊ लागला.
तू तुझ्या माहेरहून 15 लाख रुपये घेऊन ये असा तगादा त्याने लावला.
त्याने पत्नीकडे 15 लाखांची मागणी केली. तू तुझ्या माहेरहून 15 लाख रुपये घेऊन ये असा तगादा त्याने लावला.
पहिल्या पत्नीला त्याला घटस्फोट द्यायचा होता. त्यासाठी तिला 15 लाख रुपये द्यायचे आहेत, ते दिल्यानंतर माझी सुटका होईल असं तो दुसऱ्या बायकोला सांगत होता.
पहिल्या पत्नीला त्याला घटस्फोट द्यायचा होता. त्यासाठी तिला 15 लाख रुपये द्यायचे आहेत. ते दिल्यानंतर माझी सुटका होईल असं तो दुसऱ्या बायकोला सांगत होता.
त्यासाठी तो 15 लाखाची मागणी करत होता. आणि यावरच सोहेल थांबला नाही. एक दिवस तर त्याने सर्व मर्यादाच ओलांडल्या.
त्यासाठी तो 15 लाखाची मागणी करत होता. आणि यावरच सोहेल थांबला नाही.
त्याच्या ऑफिसची पार्टी होती.
एक दिवस तर त्याने सर्व मर्यादाच ओलांडल्या.
त्या पार्टीत तू चल असा आग्रह त्याने पत्नीला केला.
त्याच्या ऑफिसची पार्टी होती. त्या पार्टीत तू चल असा आग्रह त्याने पत्नीला केला.
एवढंच नाही तर या पार्टीत तू माझ्या बॉससोबत शरीर संबंध ठेव असा दबाव टाकू लागला आणि यावरून त्याने तिला मारहाणही केली.
एवढंच नाही तर या पार्टीत तू माझ्या बॉससोबत शरीर संबंध ठेव असा दबाव टाकू लागला आणि यावरून त्याने तिला मारहाणही केली.
ती आपलं ऐकत नाही, या सर्व गोष्टींना नकार देते याचा राग त्याला आला.
ती आपलं ऐकत नाही, या सर्व गोष्टींना नकार देते याचा राग त्याला आला.
त्याने कोणताही मागचा पुढचा विचार न करता पत्नीला तिथेच 3 तलाक देऊन टाकला.
त्याने कोणताही मागचा पुढचा विचार न करता पत्नीला तिथेच 3 तलाक देऊन टाकला.
या घटनेनं पत्नी हादरून गेली आहे. त्यानंतर त्याने पत्नीला घराबाहेर काढलं.
या घटनेनं पत्नी हादरून गेली आहे.
त्याने सांगितलेल्या नको त्या गोष्टी करण्यास तिने ठाम नकार दिला होता.
त्यानंतर त्याने पत्नीला घराबाहेर काढलं. त्याने सांगितलेल्या नको त्या गोष्टी करण्यास तिने ठाम नकार दिला होता.
आपल्यावर अन्याय होत आहे, आपल्यावर जबरदस्ती केली जात आहे हे सर्व सहन करण्यापलीकडे गेल्याने तिने तातडीने कल्याणच्या बाजारपेठ पोलिसात धाव घेतली.
आपल्यावर अन्याय होत आहे, आपल्यावर जबरदस्ती केली जात आहे हे सर्व सहन करण्यापलीकडे गेल्याने तिने तातडीने कल्याणच्या बाजारपेठ पोलिसात धाव घेतली.
पत्नीला 3 तलाक देणाऱ्या सॉफ्टवेअर इंजिनियर सोहेल शेख याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पत्नीला 3 तलाक देणाऱ्या सॉफ्टवेअर इंजिनियर सोहेल शेख याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. 3 तलाकचा प्रकार कल्याणमध्ये घडल्याने सर्वच जण हादरून गेलेत.
पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. 3 तलाकचा प्रकार कल्याणमध्ये घडल्याने सर्वच जण हादरून गेले.
शिवाय सोहेल याच्या या अशाच वर्तणुकीमुळे त्याची पहिली पत्नी त्याला सोडून गेल्याचं बोललं जात आहे.
शिवाय सोहेल याच्या या अशाच वर्तणुकीमुळे त्याची पहिली पत्नी त्याला सोडून गेल्याचं बोललं जात आहे.
पहिल्या पत्नीपासून दूर झाल्यानंतर त्याने घटस्फोटाआधी दुसरे लग्न केले होते, पण तेही त्याने टिकवले नाही.
पहिल्या पत्नीपासून दूर झाल्यानंतर त्याने घटस्फोटाआधी दुसरे लग्न केले होते, पण तेही